जर आपण नवस पूर्ण करण्यामध्ये टाळाटाळ केली तर देवीचा रोष आपण ओढावून घ्याल, हे सुद्धा ध्यानात ठेवा. नमस्कार, मी राणे गुरुजी आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आज मी आपल्याला विवाह होण्यासाठीचे काही उपाय सांगणार आहे. आज जे उपाय मी सांगणार आहे ते उपाय खास करून मुला मुलीच्या माता-पित्यांनी करायचे उपाय आहेत, ते उपाय मी आपल्याला सांगणार आहे. आधी जे दोन व्हिडिओ मी खास प्रकाशित केलेले आहेत, एक म्हणजे विवाह होण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय, कुंभविवाह किंवा अर्कविवाह या विधीबद्दल एक व्हिडिओ खास प्रकाशित केलेला आहे आणि तसेच 5 प्रभावी उपाय सुद्धा मी प्रकाशित केलेले आहेत. हे जे दोन व्हिडिओ आहेत ते आपल्यापैकी अनेकांनी पाहिले, ते उपाय केले सुद्धा आणि त्यांची लग्न झाली सुद्धा, असे सुद्धा आपण मला अनुभव सांगितलेले आहेत. ते जे उपाय आहेत ते प्रकाशित केल्यानंतर अनेकांनी त्या उपायांचं अनुसरण केलं आणि आपले विवाह संपन्न झालेले आहेत, हे त्यांनी मला मेसेजमार्फत कळवलेले आहे. मला तसे लोकांचे अभिप्राय सुद्धा आलेत. आता हे करत असताना ह्या प्रवासामध्ये आपल्याला मला हे लक्षात आलं की काही आई वडील मला हे सांगत आहेत की हे जे उपाय आहेत ते मुलं करणार नाहीत, मग आम्ही असे कुठले उपाय करावे की जेणेकरून आमच्या मुला-मुलींचा विवाह संपन्न होईल. हे व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर मला अनेक माता-पित्यांनी हे विचारणा केली की आमची मुलं हे सर्व उपाय करणार नाहीत, तर असे कुठले उपाय आहेत जे आम्ही करू आणि आमच्या मुला-मुलींचा विवाह संपन्न होईल. अशाच काही माता-पित्यांसाठी मी हा उपाय सांगतो आहे. जे 5 उपाय मी आधी प्रकाशित केले आहेत ते सुद्धा आपण पाहून घ्या, त्यांची सुद्धा विचारणा करा. त्यामध्ये सांगितलेले जे उपाय आहेत ते आपल्या मुला-मुलींकडून करून घ्या, जेणेकरून लग्न होण्यासाठी अधिक बळ त्या गोष्टीला मिळेल, त्या योगाला अधिक बळ मिळेल, आपल्या सर्वांच्या प्रयत्नांना यश मिळेल. आता हे जे उपाय आहेत, अनेकांना हे उपाय सांगितलेले आहेत, त्यांनी तसे त्याचे प्रभाव किंवा त्यांचा अनुभव सुद्धा मला सांगितलेला आहे की हे केल्याने त्यांना त्यांना जे इच्छित आहे, म्हणजे मुला-मुलीचे लग्न व्हावे हे जे इच्छित आहे ते पूर्ण होण्यासाठी या उपायांची मदत झाली, असे अनुभव मला अनेकांनी सांगितलेले आहेत. तर ह्या उपायासंदर्भात कुठलाही प्रश्न असेल किंवा शंका असेल तर खाली कमेंटमध्ये आवर्जून विचारा, तिथे मी आनंदाने आपल्या प्रश्नाचे शंकेचे निरसन करीन. आता या ठिकाणी शंका प्रश्न म्हटल्यावर माझा विवाह कधी होईल हा प्रश्न होत नाही, यासाठी मला पत्रिका पाहावी लागेल आणि तसे सुद्धा मी ज्योतिषविषयक मार्गदर्शन करीन. आपल्या मुला-मुलीचे विवाह कधी होणार आहे याविषयी मार्गदर्शन करण्यात येईल. तसे मला व्हॉट्सॲप मेसेजवर विचारणा करा, तिथे मी या गोष्टीबद्दल मार्गदर्शन करीन. त्याचबरोबर उपाय सांगायला सुरुवात करण्याआधी एक गोष्ट सर्वांनी ध्यानात ठेवा, जे उपाय मी सांगत आहे ते उपाय जसे सांगितले आहेत तसेच करावे. ह्यामध्ये कुठलाही बदल कुठल्याही कारणाकरता करू नये. हे उपाय अत्यंत सोपे आहेत, कुठल्याही प्रकारचा खर्च यामध्ये सांगितला गेलेला नाही. त्यामुळे जे उपाय मी सांगतो आहे, जे दैवी उपाय आहेत ते उपाय जसे सांगितले आहेत तसेच करावे. ह्याबद्दल मला कुठलीही विचारणा अधिक करू नये की मी हे असं करू का तसं करू का, तर ह्याचे उत्तर नाही. मी आत्ताच सांगतो स्पष्टपणे, जसा उपाय सांगितला आहे उपाय हा तसाच झाला पाहिजे, अन्यथा त्याचा काहीही उपयोग होणार नाही, हे ध्यानात ठेवा. उपाय पहिला, आता जो उपाय आहे हा जो उपाय खास करून मातापित्यांनी करायचा आहे. दोघांनी केला तरी चालेल, कोणी एकाने जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता हा उपाय काय आहे तर लक्षात घ्या. सर्वप्रथम म्हणजे येणाऱ्या गुरुवारी आपण जवळच्या दत्तगुरूंच्या मंदिरात जावे. दत्तगुरूंचे मंदिर जेव्हा मी सांगतो तेव्हा दत्तगुरूच आपल्याला तिथे पाहिजेत हे ध्यानात ठेवा. आपण स्वामी आहेत, श्रीपाद श्री वल्लभ आहेत किंवा आपल्याकडे गुरु परंपरा खूप मोठी आहे, ते सर्व दत्तगुरूंचेच रूपं आहेत. पण आपल्याला ह्या उपायासाठी दत्तगुरूंचे खास मंदिर हवे. आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय काय आहे तर तिथे गेल्यानंतर एक तुपाचा दिवा आपण दत्तगुरूंच्या समोर लावावा. दत्तगुरूंच्या समोर हा तुपाचा दिवा लावल्यानंतर तूप हे आपल्याला शुद्ध तूप हवं, गाईचं तूपच हवं हे ध्यानात ठेवा. तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा लावल्यानंतर मंदिरात बसण्यासाठी जी जागा असते तिथे आपण बसावं आणि दत्तगुरूंचे थोडा वेळ स्मरण करावे. स्मरण करताना कुठल्याही प्रकारे आपण दत्तगुरूंचे स्मरण करू शकता. मंत्र म्हणा, स्तोत्र म्हणा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असेही आपण म्हणू शकता. कुठल्याही प्रकारे आपण दत्तगुरूंचे स्मरण करावे. हे झाल्यानंतर म्हणजे स्मरण झाल्यानंतर तुपाचा दिवा सुद्धा थोड्या वेळात विझून जाईल. तो तुपाचा दिवा पुन्हा आपण घरी घेऊन यावा. हा उपाय एवढाच आहे. ह्यामध्ये देवळात गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची प्रार्थना महाराजांच्या समोर करायची नाही. म्हणजे माझ्या मुलाचा विवाह होऊ दे किंवा आम्हाला सुखी ठेवा असे सुद्धा हा उपाय करताना म्हणू नये. कुठल्याही प्रकारची इच्छा महाराजांच्या समोर प्रकट करू नये हे ध्यानात ठेवा. ह्या उपायाचा हा एकमेव नियम आहे. कुठल्याही प्रकारची प्रार्थना महाराजांच्या समोर करू नये. दत्त महाराज हे त्रिकालदर्शी आहेत, हे आपली समस्या जाणत आहेत. आपण हा उपाय का करत आहात हे सुद्धा त्यांना माहीत आहे. ह्या गोष्टीवर पुढे त्यांचा आशीर्वाद आपल्याला देतीलच. आता हा उपाय पुढे येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी करावा. म्हणजे कुठल्याही गुरुवारी ह्या उपायाला सुरुवात करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर येणाऱ्या पहिल्या गुरुवारपासून हा उपाय आपण सुरू करू शकता. तसेच येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी हा उपाय करावा. यानंतर विचारण्यात येईल की आपण हा उपाय किती गुरुवार करावा, तर लक्षात घ्या, हा उपाय किती वेळा करावा ह्यासाठी कुठलंही गणित नाही. उपाय सुरू केल्यानंतर दत्तगुरू स्वतः ह्या गोष्टीवर आपले लक्ष ठेवतील आणि तिथे आपल्याला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत करतील आणि काही काळानंतर स्वतः दत्तगुरू आपल्याला एखादा संकेत देतील की आता हा उपाय पुरे झाला, हे सुद्धा ध्यानात ठेवा. जर हा संकेत आपल्याला लक्षात आला नाही तर लक्षात घ्या, आपण तयारी करून सुद्धा हा उपाय करू शकणार नाहीत. इतका हा प्रभावी आहे, जेवढा सोपा आहे तेवढाच प्रभावी उपाय आहे. हे करताना म्हणजे दिवा लावल्यानंतर आपल्याला काही फुलं हार व्हायचे असतील आपण वाहू शकता, त्याचा ह्या ठिकाणी काही संबंध नाही. मला फक्त महाराजांच्या पुढ्यात तुपाचा दिवा लावणं अपेक्षित आहे, हे ध्यानात ठेवा. आता हा उपाय आपण दिवसभरात कधीही करावा. दिवसभर जेव्हा मी म्हणतो तेव्हा सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळेपर्यंत आपण हा उपाय करू शकता.
हे ध्यानात ठेवा. तर अशा प्रकारे हा उपाय आहे आणि हा उपाय खास करून माता-पित्यांनीच करायचा आहे, हे ध्यानात ठेवा. हा उपाय आपल्या मुला-मुलींना करायला सांगू नये, माता-पित्यांनीच हा उपाय करावा. तर हा झाला पहिला उपाय. आता आपण पाहूया ह्याच संबंधीचा दुसरा उपाय. हा सुद्धा तेवढाच सोपा आहे. आता आपण या दुसऱ्या उपायामध्ये काय करायचं आहे, तर आपली जी कुलदेवी आहे, कुलदेवी कोण आहे हे आपल्या सर्वांना माहीत असते. जरी काही कारणामुळे आपल्याला आपली कुलदेवी माहीत नसेल तरीही मी एक या संबंधी सुद्धा उपाय प्रकाशित केलेला आहे की आपली कुलदेवता कशी ओळखावी. तर तो व्हिडिओ सुद्धा पाहून घ्यावा, तो उपाय करावा, त्यावरून आपल्याला आपली कुलदेवी दर्शन देईल. त्यानंतर आपल्याला कळेल की आपली कुलदेवी कोणती आहे. तर आपल्या कुलदेवी समोर म्हणजे आपल्या गावात देवीचं मंदिर असेल किंवा आपल्या घराच्या जवळपास जरी देवीचं मंदिर असेल, आपल्या कुलदेवतेचं मंदिर लक्षात घ्या, आपली कुलदेवतेचं मंदिर जिथे कुठे आहे जवळपास, तिथे जवळ जाऊन देवीच्या पुढ्यात एक नारळ ठेवावा. नारळ ठेवल्यानंतर आपल्या पाल्याचे नाव घेऊन, म्हणजे मुलाचे किंवा मुलीचे नाव घेऊन देवीला प्रार्थना करायची की ह्या आमच्या मुलाचे लग्न लवकर होऊ दे, आमच्या मुलीचे लग्न लवकर होऊ दे, अशी देवीला प्रार्थना करायची. ते झाल्यानंतर आम्ही लग्न झाल्यानंतर आपला आशीर्वाद घेण्यासाठी या दोघांना जोडीने घेऊन येऊ हे सुद्धा देवीला सांगायचे आहे. देवीला तशी प्रार्थना करायची आहे, लग्न झालेल्या नवरा नवरीला दोघांना घेऊन आपल्या दर्शनासाठी येऊ, ही अशी प्रार्थना नारळ ठेवल्यानंतर करायची आहे आणि लग्न लवकर होऊ देत अशी सुद्धा देवीला प्रार्थना करायची आहे. आता हे करताना ध्यानात ठेवा, जर आपल्या मुलासाठी हा उपाय करण्यात येत असेल तर लग्न झाल्यानंतर दोघांनाही जोडीने तिथे घेऊन जायचं आहे आणि देवीची रीतसर ओटी भरायची आहे. या नवीन जोडप्याकडून रीतसर ओटी भरून घ्यायची आहे. आपण आपल्या मुलीसाठी हा उपाय करत असाल तरी सुद्धा आपल्या जावई बापूंबरोबर मुलीला घेऊन आपल्या कुलदेवतेच्या ठिकाणी जाऊन तिथे देवीची ओटी भरायची आहे, हे ध्यानात ठेवावे. हे करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण देवीला नवस सांगितलेला आहे, हा नवस कुठल्याही परिस्थितीत पूर्ण होणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर पूर्ण होणं गरजेचं आहे. म्हणजे लग्न झाल्यानंतर काही जण टाळाटाळ करतात हे सुद्धा मी पाहिलेलं आहे. जर आपण नवस पूर्ण करण्यामध्ये टाळाटाळ केली तर देवीचा रोष आपण ओढावून घ्याल, हे सुद्धा ध्यानात ठेवा. देवीचा रोष ओढावल्यावर काय घडू शकतं ह्याची फक्त कल्पना करावी आणि तसे घडणार नाही याची काळजी घ्यावी. हा खूप सोपा उपाय आहे, पण तेवढाच प्रभावी उपाय आहे जो मी मातापित्यांना नेहमी सांगतो की हा उपाय करावा. पण ते करताना लग्न झाल्यानंतर नव्या जोडीला, नव्या जोडप्याला तिथे दर्शनासाठी घेऊन जावं आणि तिथे रीतसर ओटी भरून घ्यावी. आता मुलीकडची लोकं सांगतील की आम्ही जावई बापूंना कसं बोलवू, त्यांना कशा प्रकारे इथे घेऊन येऊ, हा माझा विषय नाही. हे तुम्ही देवीकडे प्रार्थना करत आहात, हे तुम्ही पाहून घ्यावं की जावई बापूंना आणि आपल्या मुलीला तिथे घेऊन जावं आणि देवीची ओटी भरावी, हे ध्यानात ठेवा. ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उशीर होणं अपेक्षित नाही, हे त्वरित होणं गरजेचं आहे. तर हा झाला दुसरा उपाय.
आता आपण पाहूया तिसरा उपाय, जो माझा सर्वात आवडता उपाय आहे. मी अनेक विषयांसाठी, अनेक गोष्टींसाठी, अनेक अडचणींसाठी हा उपाय मी करायला सांगतो आणि त्यामध्ये हा तिसरा उपाय म्हणजे श्री दत्तगुरूंच्या गुरुचरित्राचे पारायण करावे. हे पारायण करताना 7 दिवसाचे पारायण करावे हे लक्षात ठेवा. अनेक जण 3 दिवस 1 दिवसाचंही पारायण करण्यासाठी विचारतात, पण तसं नाही. जर आपल्या मुला-मुलीच्या विवाहासाठी हे पारायण करायचे आहे तर ते 7 दिवसाचे पारायण होणे अपेक्षित आहे आणि पारायणाचा संकल्पसुद्धा आपल्या मुला-मुलीचा विवाह व्हावा यासाठी हे पारायण करत आहे अशा प्रकारे संकल्प करूनच हे पारायण करावे. आता गुरुचरित्राचे पारायण कसे करावे याविषयी आधीच एक व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. आपल्या raneguruji.com या वेबसाईटवर एक लेखसुद्धा प्रकाशित केलेला आहे, हे ध्यानात ठेवा. आणि हा उपाय खास करून पुरुषांनी करायचा आहे हे ध्यानात ठेवा. हा उपाय महिलांनी करू नये, कारण गुरुचरित्राचे पारायण हे महिलांना वर्ज्य सांगितलेले आहे, हे ध्यानात ठेवा. ज्यावर मी कुठलाही तर्कवितर्क ऐकून घेऊ शकत नाही. पारायण महिलांनी का करू नये या संदर्भात सुद्धा एक लेख प्रकाशित केलेला आहे, तो सुद्धा आपल्या raneguruji.com या वेबसाईटवर आहे, तो सुद्धा पाहून घ्यावा. याविषयी कुठलाही तर्कवितर्क मला चालणार नाही. तर हे गुरुचरित्राचे 7 दिवसाचे पारायण मुला-मुलीच्या वडिलांनी करावे हे ध्यानात ठेवा. तसेच पारायण कसे करावे, पारायणाचे उद्यापन काय करावे, पारायणाचे नियम काय आहेत हे सर्व व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहेत. ते आपल्या राणे गुरुजी फेसबुकवरील पेजवर आणि यूट्यूबवरील चॅनलवर आधीच प्रकाशित केलेले आहेत. या व्हिडिओला आपण अनेकांनी खूप चांगला प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहून घ्यावा. न मिळाल्यास मला खाली कमेंटमध्ये विचारणा करा किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेजवर विचारणा करा, तिथे मी आनंदाने हे व्हिडिओ आपल्याला देईन. तर अशा प्रकारे हे 3 उपाय मी आपल्याला सांगितले जे खास करून माता-पित्यांनी करायचे आहेत. यातील 3ही उपाय वडिलांनी करण्यासारखे आहेत आणि 2 उपाय आईने करण्यासारखे आहेत. तर हे एवढे सोपे उपाय आहेत. हे उपाय आपल्याला आवडले असतील किंवा माझा हा प्रयत्न आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे ज्यांचे कार्य अडलेले आहे ते पूर्ण होण्यासाठी या व्हिडिओमार्फत मदत होईल. आणि ज्या प्रकारे आपण आजपर्यंत माझ्या सर्व व्हिडिओंना प्रतिसाद दिला आहे, ज्या प्रकारे अनेकांनी माझे व्हिडिओ अनेक अडचणीत असलेल्या लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत, त्यामुळे त्यांना त्याचा फायदा देखील झालेला आहे. तर तसेच ह्या व्हिडिओचे सुद्धा करावे की गरजवंतांना, म्हणजे आपल्या माहितीत असे अनेक जण असतात ज्यांना अनेक वेगळ्या वेगळ्या अडचणी असतात, तर विवाहाबद्दल ज्यांची अडचण आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा उपयोग होईल, या उपायांचा उपयोग होईल आणि त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी अधिकच मदत होईल. हा उपाय आपण प्रथमच आपल्या चॅनलवर पाहत असाल, म्हणजे आपण नवीनच जर या चॅनलवर येत असाल तर आपले हे चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे व्हिडिओ अधिकाधिक आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.